मंगळवेढा शहरातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते करण्यात आले. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या निधीमधून होत असलेल्या या कामाचे भूमिपूजन झाले. त्यामध्ये दिव्यांग भवन, वॉल कंपाऊंड, पाण्याची टाकी, बहुउद्देशीय सभागृह व इतर विकास कामांचा समावेश आहे. यावेळी झालेल्या कार्यक्रमाला आमदार समाधान आवताडे, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, धनश्री परिवाराचे प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे, माजी सभापती सोमनाथ आवताडे, भाजपा जिल्हा संघटन सरचिटणीस शशिकांत चव्हाण, महादेव कैकाडी जाधव, बापू मेटकरी, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्रदीप खांडेकर, पंढरपूरचे प्रांत अधिकारी गजानन गुरव, मंगळवेढ्याचे प्रांत अधिकारी BR माळी, तहसीलदार मदन जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, जिल्हा परिषद मुख्याधिकारी चरण कोल्हे, मंगळवेढा नगर अभियंता प्रशांत सोनटक्के, करनिरीक्षक विनायक साळुंखे, पोलीस निरीक्षक रणजित माने आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. मंगळवेढा शहरातील मुरलीधर चौक ते शनिवार पेठ नगरपालिका हद्दीपर्यंत रस्ता, जुनी बँक ऑफ इंडिया इमारतीपासून मुदगल ऑफिसपर्यंतचा रस्ता डांबरीकरण करणे, आरक्षित जागेत संरक्षण भिंत बांधणे आणि सुशोभीकरण करणे, मंगळवेढा नगरपरिषद नागनेवाडी येथे 7 लाख लिटर क्षमतेची RCC टाकी बांधणे, बहुउद्देशीय सभागृह बांधणे आणि सुमारे 10 वर्षापासून प्रलंबित असलेली दिव्यांग भवन इत्यादी कामासाठी आमदार समाधान आवताडे यांनी मोठा निधी खेचून आणलाय आणि या कामाचं भूमिपूजन आज पार पडले. मतदारसंघात निधीची कमतरता भासू देणार नाही, त्यामुळे जनतेने आपल्या मागण्या बिनधास्त सांगाव्यात. सार्वजनिक विकास कामांच्या प्राधान्याने विचार केला जाईल, अशी ग्वाही यावेळी आमदार समाधान आवताडे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
प्रजासत्ताक दिनानिमित्त आज या ठिकाणी मंगळवेढा शहरामध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ, भूमिपूजन या निमित्तानं झालेला आहे. आज आत्ताच या ठिकाणी दिव्यांग भवनासाठी जवळजवळ 36 लाख रुपयाचा निधी आपण देऊन दिव्यांग भवनाचं सुद्धा भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. मंगळवेढा शहरामध्ये याच ठिकाणी 67 लाखाचं कंपाऊंड वॉल पाण्याच्या टाकीसाठी त्याचंही भूमिपूजन या निमित्तानं झालेलं आहे. मंगळवेढा शहरामध्ये नागनेवाडी येथे त्या ठिकाणीसुद्धा 65 लाखाची RCC टाकी, पाण्याची टाकी, त्याचंही उद्घाटन झालेलं आहे. 1 कोटीच्या रस्त्याचंसुद्धा उद्घाटन झालेलं आहे. शिवाय जवळजवळ 8 कोटीच्या टाऊन हॉलचं याही वास्तूचं उद्घाटन, भूमिपूजन आज या ठिकाणी झालेलं आहे. नक्कीच यापुढच्या कालावधीमध्ये, यापूर्वी कामं भरपूर झालेली आहेत, यापुढेही मंगळवेढा शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं एक वास्तू टाऊन हॉलची सुद्धा या निमित्तानं उभारणार आहे आणि अशा वास्तू मंगळवेढा शहराला सुशोभीकरण चांगल्या पद्धतीचं, कृष्ण तलाव असतील किंवा अन्य अजून तलाव असतील तर यामध्ये सुद्धा वॉकिंग ट्रॅक करण्याचा या ठिकाणी मानस आहे. या पुढच्या कालावधीमध्ये तशाही पद्धतीच्या विकास कामांचा शुभारंभ आम्ही करण्याचा मानस या निमित्तानं आज करतोय.
दादा, खरं तर प्रजासत्ताक दिनानिमित्त एवढ्या मोठ्या कामाचं उद्घाटन झालंय, समाधान काय वाटतंय?
कारण आज आपण बघतोय की प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं भारतामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य एक चांगल्या पद्धतीचं सगळ्यांनाच आहे, म्हणजे प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, कुणी काय बोलावं, कुणी कशा पद्धतीनं करावं. तर या आजच्या सगळ्या उद्घाटनामध्ये की सगळी कामं, कारण रस्त्याची अवस्था खराब झालेली आहे, रस्ते चांगले झालेले आहेत, लोकांना पाणीचा पुरवठा कमी होतो आहे, पाण्याची टाकी या निमित्तानं होती आहे. माझे दिव्यांग बांधव आहेत, दिव्यांग बांधवासाठी त्यांना गेट टुगेदर असेल, त्यांच्या मिटिंग असतील किंवा एखादा रात्री अपरात्री कुठे थांबला असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा दिव्यांग भवन होतं आहे, ह्याचाही मोठा आनंद या निमित्तानं होतो आहे. शिवाय मंगळवेढा शहरामध्ये एक मोठं टाऊन हॉल, म्हणजे छोटे मोठे कार्यक्रम असतील, नाटक असतील किंवा विविध कार्यक्रम असतील तर त्या टाऊन हॉलमध्ये होतील अशा पद्धतीचं टाऊन हॉल 8 कोटीचं होतं आहे. ही नक्कीच आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं एक मंगळवेढा शहराच्या बाबतीत एक विकास कामांचा एक चांगला आज या निमित्तानं होतो आहे आणि नक्कीच प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आज होतो आहे, याचा खूप मोठा आनंद आहे आणि प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.